नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अवघ्या 5 मिनिटात बनवता येईल अशी झटपट ओला मटार आणि बटाट्याची भाजी दाखवणार आहे, तीसुद्धा वाटपाचा वापर न करता. तर त्यासाठी इथे मी वाटाणे आणि बटाटा उकडवून घेतला आहे. मी डाळ आणि भाताचा कुकर लावला होता, त्याच्यावरती प्लेटमध्ये ठेवून वाफवून घेतले. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे, 4 लसूणच्या पाकळ्या, 4 आल्याचे तुकडे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला आता ही प्युरी. तर इथे प्युरी मी वाटीमध्ये काढून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद आणि धने पावडर घातले. मसाल्यामध्ये गरम मसाला आहे, त्यामुळे मी गरम मसाला घालून नाही घेतला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे, त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या भाजीला. अशा पद्धतीने मसाला जो आहे तो मिक्स करून 5 मिनटं भिजवून ठेवायचा बाकीची तयारी होईपर्यंत. त्यानंतर इथे मी कढई तापत ठेवले, तेल तापल्यावरती हिंग घातले, कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा घालून घेतलेला आहे. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा जो आपला आहे तो चांगला गुलाबी झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपली जी प्युरी आहे तयार केलेली ती घालून घ्यायची आहे. इथे आपल्याला वाटपाची काही गरज नाही. अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. तर इथे आपली प्युरी जी आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे कांद्यामध्ये. तिला 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला कोणतीही रसाभाजी करायची असेल ना तर आपण अशा पद्धतीने करू शकतो, झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि वाटप वगैरे काढायची गरज लागत नाही. तर आपली जी वाटी होती ज्याच्यामध्ये आपण मसाला मिक्स केला, थोडंसं पाणी घालून ते मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपले जे वाटाणे बटाटा आहे ते घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा चांगलं ग्रेव्हीमध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्याला ही रस्साभाजी करायची आहे, त्यामुळे आपल्याला इथे पाण्याची गरज आहे, त्यामुळे जास्त नाही, मी थोडीशी रस्साभाजी करणार आहे, कारण ही भाजी मी टिफिनसाठी बनवते आहे, त्यामुळे जास्त रस्सा नाही करायचा आहे आपल्याला. तर इथे आता भाजीला उकळी काढून घेत, थोडीशी उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तर आता आपल्याला पुन्हा उकळी काढून घ्यायची आहे तिला. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, खूप टेस्टी होते. तर तेव्हा भाजीला उकळी आले, आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता इथे प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे भाजी. मस्त अशी आपली भाजी तयार आहे आणि मी जास्त तेलाचा वापर नाही केला आहे, फक्त इथे 1 चमचा तेलामध्ये केलेली आहे आणि वाटपाचासुद्धा वापर नाही केला आहे, फक्त आपले कांदा टोमॅटो प्युरीमध्ये ही भाजी केलेली आहे. खूप छान बनते. आपल्याला नेहमी नेहमी वाटण काढायला मिळत नाही किंवा कधी कधी कंटाळा येतो, तर अशा वेळी आपण ही पटकन टोमॅटो पेस्टमध्ये भाजी करू शकतो. आलं लसूण कोथिंबीर पेस्ट करून खूप छान लागते. म्हणजे आपल्या ज्या भाज्या पाहिजेत, ज्या आपल्या वाटपाच्या भाज्या आहेत ते आपण अशा पद्धतीने ह्या ग्रेव्हीमध्ये केल्या तरी खूप टेस्टी लागतात. म्हणजे आपल्याला सकाळची घाई वगैरे असेल अशा वेळी पटकन आपण टिफिनसाठी ह्या पद्धतीने भाजी बनवता येते. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे येणारे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.